मित्रांनो, आम्ही जे महाबळेश्वरला गेलो होतो त्या ठिकाणी जे आम्ही पापड, सांडगे, हा तेच वाई वाईवरून हे सामान जे घेतलं होतं ना, हे बघा, हे काय येतं हे खा खारवड खारवड का काहीतरी आहे.
वायवरणी खारवड. हम्म
तर ते आता इथं हा पूजा तळते.
खारवड बाजरीचे, बाजरीचं आणि नाचणीचं पापड.
तर मी हे नाचणीचं पापड आहे बघा, काळा भंगार आहे.
हो इथं तळण.
आणि इथं तळलेलं बघा, हे तळलेलं असं दिसतंय.
आणि ही घरचं आहे, ही घर विकत आणलेलं हो, म्हणजे घरीच होतं की मग ती.
आणि हे घरचं म्हणजे काय, हे घरी केले का? मग घरचं काय म्हणले, घरीच होतं.
हम्म, ही बघा बरं,
आणि हे बघा, हे एक पापड आहे. हे कशाच पापड आहे? हा मिनिट, हे कसं लागतं बघा. हम्म हे बघा, अरे वा, बाहेर लागतंय पापड हे.
ही बघा खाऊन
हे एक खाऊन बघतो कसं लागतंय. हम्म हे बाहेर लागतंय पूजा.
भाजल्यावर चव लागले नाही त्याला, म्हणून म्हणलं तळा बघू बा.
हम्म हम्म हे काय खरवड ना? अजून काय आणलंय
चवच लागली नाही मला.
आपण जिरी एक घेतली, सांडगे घेतले.
बघून? हे बघा, हे एक सांडगं आहे.
जिरी
हे जिरे कशाला घेतले?
जिरी लागते भाजीला एक टाकायला.
आणि हे
ही घरचं आपण आणले.
हे आपण आणलेलं मोबाईल. हे काय ते का लोणच्याच्या भरण्या दाखवतो तुम्हाला.
बाबा लोणच्याच्या भरण्याचे
कुठे लोणच्याच्या? हे बघा,
गुळ
हे गुळाच्या ढेपा घेतल्यात, काळा गुळ आहे हा. लोणच्याच्या भरण्या घेतल्यात बघा इकडं. लिंबू लोणचं आहे, हे आंबा लोणचं आहे आणि हे स्पेशल गावरान आंबा लोणचं आहे. हे गोड गोड लोणचं वगैरे काहीतरी असं आहे. तर चला, मस्त पापड लागतंय इकडे, छान.
तळू का ही बघितलं खाऊन.
तर ना नाही का हे का
हम्म
हम्म आयला देतो थांब.
चव बघायला पुन्हा काढ.
हम्म बघू,
ही आणलेलं त्या.
दोन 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 दोन
अहो जरा वेगवेगळे
सर असू दे, सोड.
जावा घ्या.
आय
काय हो? खा की मग खा की मग.
हे आ तुला आणलंय तर कुठं कोणी दिलं?
मी खाते का? ते काय पोरांनी आणून दिले,
अय पिवड्या, माझ्या आधी नंबर लावला का?
कृष्णाने आणून दिले.
बघ ना, खाऊ नको की पापड लय भारी लागतं हे पापड.
सकाळी भाजली होती की मी भाजलं असं गॅसवर भाजलं होतं.
हा होय, पिवड्या चडी घालून या. हिला का उघडी ठेवते?
तिला मला हे हे चांगलं तळू दे म्हणून.
हिला उघडी का ठेवते?
ती काढते हाताने चेडी घातली काढते.
होय पिवड्या, पिऊ, ए पिऊ, जा चड्डी आण जा बाबू, जा की आण जा, जा आण जा.
नवीन मागं चढी
दे इकडं, दे इकडं, नाश करते सगळं.
कृष्णा ती चढी आण र आणि तिला घालू दे.
छान झालाय, मस्त. मग हम्म
भाजून नाही चांगलं.
मग चला जेवायला द्या आम्हाला काय. हम्म
येते इकडे.
मित्रांनो, तुम्हाला कोणचं पापड आवडतं नक्कीच सांगा. हे छान वाटलं मला.
त्याच्यामुळेच घ्यायला लावला तुम्हाला जरा वेगळा.